तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण शेतामध्ये आहोत. आपलं शेत परिसर आहे मित्रांनो आणि आपण इथं पाहत आहात, हे आपलं पालक आहे. तर मित्रांनो, ही पालक आहे, पाहू शकता तुम्ही किती छान पद्धतीने दिसत आहे. हा पालक आहे आणि इकडे हा शापू आहे. तर ही शापू पालकची भाजी आपण टाकलेली आहे मित्रांनो. तर आता ते आपले चालू होणार आहे, कारण की त्याला काही उपटून घ्यावं नाही लागत, त्याला डायरेक्ट कापून घ्यावं लागतं. जसं आपण चारा कापतो, गवत कापतो, त्याच पद्धतीने त्याला कापून घ्यावं लागतं. जेवढं कापलं तेवढं ते आणखी हा जसा शापू आहे तसाच परत तो फुटतो. जेवढं कापलं गेलं त्याला तेवढं ते फुटतो मित्रांनो. तर म्हणजे त्याला फुटवा जास्त असतो. जेवढा कापलं आपण त्याला तेवढा जास्त फुटवा, जास्त प्रमाणात त्याला फुटवा येतो मित्रांनो. तर हा खूप परवडणारा आपल्याला हा शापू पालक हा खूप परवडतो मित्रांनो. इतर भाजीपालापेक्षा हा भाजीपाला खूप परवडतो, कारण की त्याला फक्त खत वगैरे द्यायचं आणि पाणी द्यायचं आणि कापून विकायचं. कारण की खूप कमी खर्चात आपल्याला होतो आणि कमी खर्चामध्ये जास्त पैसा येतो मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं हा पालक आहे आणि हा शापू आहे. तर मित्रांनो, खूप आपल्याला चांगलं परवडतं अशा पद्धतीने हा सर्वात स्वस्त भाजीपाला आहे आपल्याला. म्हणजे त्याच्यात आपल्याला 100% आपल्याला पैसे होतात. 10ला जरी जोडी गेली, आपण जोडी जरी बांधली तरी ते 10ला जोडी कसंही जातं मित्रांनो. शापू असो या पालक असो, तो खूप छान पद्धतीने हा कमी खर्चामध्ये होणारा हा आपला भाजीपाला मित्रांनो. तर असं पद्धतीने आपल्याला हा भाजीपाला मित्रांनो. व्हिडिओ आवडत लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो. असं पद्धतीने आपला हा भाजीपाला केलेला आहे.